Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
जिल्हास्तरीय सुब्रोतो मुखर्जी कप फुटबॉल स्पर्धेत यू.ई.एस.इंग्लिश मीडियम स्कूल उरण ठरला जिल्हास्तर विजेता संघ. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगड यांनी आयोजित जिल्हास्तरीय सुब्रोतो मुखर्जी कप फुटबॉल स्पर्धा पोलीस मुख्यालय मैदान, अलिबाग येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेचे आयोजन 15 वर्षाखालील मुले, 17 वर्षाखालील मुले व 17 वर्षाखालील मुली या वयोगटात करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्यातील पनवेल मनपा वगळून 32 संघांनी सहभाग घेतला. साधारण 500 खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. या स्पर्धेचा अंतिम निकाल पुढील प्रमाणे: 15 वर्षाखालील मुले प्रथम हिरानंदानी ट्रस्ट स्कूल भोकरपाडा, द्वितीय USJ English medium school Uran, तृतीय रेड क्लिफ स्कूल उलवे. 17 वर्षाखालील मुली प्रथम शिशु मंदिर खोपोली, द्वितीय MNR international school Palaspe, तृतीय RKF Jawaharlal Nehru port विद्यालय शेवा. 17 वर्षाखालील मुले प्रथम यू.ई.एस.इंग्लिश मीडियम स्कूल उरण, द्वितीय जनता विद्यालय खोपोली, तृतीय सेंट वेल्फ्रेड हायस्कूल शेडुंग. या स्पर्धेत जोसेफ नदार, अहमद दादरकर, युवराज वाडवी, नमन कोळी, पल्लवी पाटील, मानसी पाटील, श्रावणी देशमुख, रिया गायकर, वेदांश कोळी, विपुल बर्गे, फरहान व समा या खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली. या स्पर्धेसाठी पंच म्हणून पंच साहिल कांबळे, नितेश जगताप, रितेश ठाकूर, प्रथमेश पाटील, देव साटोदे, विराज देशमुख यांनी रायगड जिल्हा फुटबॉल संघटनेच्या वतीने काम पाहिले. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ऋषिकेश साखरकर, धर्मेंद्र साटोदे, यतिराज पाटील, राकेश म्हात्रे, श्रीमती धनश्री गौडा आदींनी सहकार्य केले. रायगड जिल्ह्यातील विजेता संघ आता नेरूळ, नवी मुंबई येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेत जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. विभागीय स्पर्धेसाठी या संघांना अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, जिल्हा क्रीडा अधिकारी राजेंद्र अतनूर, श्रीमती अंकिता मयेकर यांनी शुभेच्छा दिल्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.